सध्या लग्नसराईही जवळ येत आहे, त्यानुसार आता पिवळ्या रंगाची साडी ही मार्केटमध्ये खूप फॅशनमध्ये आहे. सध्या पिवळ्या रंगाची मागणी खूप वाढत आहे, कारण हल्ली हळदीला आता पिवळ्या रंगाची साडी घातली जाते आणि कोणताही इव्हेंट असो त्याच्यासाठी आपण पिवळ्या रंगाची साडी ही घेतच असतो. पूर्वी पिवळ्या रंगाची साडी ही कोणी घालत नव्हतं, पण आजकाल पिवळा रंग हा सगळ्याच महिला घालत असतात, कारण पिवळ्या रंगामध्ये आता अनेक असे शेड आलेले आहेत. Sunshine yellow, dark yellow, faint yellow असे अनेक प्रकार पिवळ्या रंगामध्ये बघायला मिळतात. त्यानुसार आता तुम्ही कार्यक्रम असेल, काही लग्नसराई असेल त्यासाठी पिवळ्या रंगाच्या साड्या तुम्ही देखील घालू शकतात. त्यामध्ये तुम्हाला अनेक व्हरायटी आहे. तुम्हाला ऑर्गेन्झा पॅटर्न बघायला मिळेल, त्यासोबत तुम्हाला काठपदर मिळेल. ज्यांना खूप छान सिंपल असं लुक करायचा असेल त्यांच्यासाठी छान सिंथेटिकमध्ये सुद्धा पिवळ्या रंगाच्या साड्या अवेलेबल आहेत. जेव्हा तुम्ही पिवळा रंग घालतात तेव्हा तुमचा चेहरा खूप आकर्षक वाटतो आणि तुमच्या चेहऱ्यावर न कळत असा ग्लो येत असतो, कारण पिवळ्या रंगामध्ये खूप अशी शायनिंग असते आणि ग्लो असतो, त्याच्यामुळे तुम्ही खूप आकर्षक दिसतात. त्यासोबत तुम्हाला याच्यामध्ये कॉटनमध्ये किंवा प्लेनमध्ये सुद्धा साड्या अवेलेबल आहेत. तुम्ही याच्यावर छान डार्क कलरमध्ये सुद्धा ब्लाऊजही घालू शकतात, कारण पिवळा कलर हा असा कलर आहे याचं कोणत्याही ब्लाऊजवर तुमचं कॉम्बिनेशन बसू शकतं. एक्झाम्पल, तुम्ही रेड कलरमध्ये घालू शकतात, ब्लॅक कलर, पिंक कलर, सगळ्या कलरचे ब्लाऊज येल्लो कलरच्या साडीवर अगदी मॅच होतात. तुम्हाला जर खूप मॉडेल लुक क्रिएट करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील ब्लाऊज घालू शकतात पिवळ्या साडीवर आणि तुम्ही ह्या पद्धतीने ज्वेलरी घातली तर तुमचं लुक नक्कीच आकर्षक दिसेल. त्यासोबत तुम्हाला थोडं वर्कमध्ये थोडं आपलं मॉडेल कल्चर पण हवं आहे आणि तुम्हाला छान पण दिसायचं आहे, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीच्या साड्यासुद्धा घालू शकतात. आणि पिवळा रंग सध्याला खूप खूप फॅशनमध्ये आहे, म्हणून तुम्ही एकतरी साडी ही पिवळ्या रंगाची घ्यायलाच हवी. प्लेनमध्ये सुद्धा खूप सुंदर या साड्या वाटत असतात. कॉटनमध्ये सुद्धा तुम्ही पिवळ्या रंगाची साडी प्लेनमध्येही घालू शकतात. यावर तुम्ही छान ज्वेलरी घालू शकतात, वन पिन करू शकतात आणि तुम्हाला पिवळ्या साडीवर अजिबात तुम्हाला मेकअप जास्त करायची गरज नाही, कारण तुम्ही हा कलर जेव्हा घालतात तेव्हाच तुमच्या अंगावर खूप छान असा ग्लो येतो, चेहऱ्याला ग्लो येतो, त्यामुळे तुम्हाला जास्त तयार होण्याची गरज नाही. आणि कार्यक्रम असला की आपण पैठणीही घालतच असतो, त्यासाठी तुम्हाला ह्या पद्धतीच्या साड्यासुद्धा खूप सुंदर वाटतात.
पिवळा आणि ब्ल्यूचं कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं, त्याच्यामुळे तुम्ही अशा डार्क कलरमध्ये सुद्धा साड्या या घालू शकतात. तुम्हाला जर हळदीला छान लुक क्रिएट करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने देखील अजून छान दिसण्यासाठी या पद्धतीच्या साड्यासुद्धा घालू शकतात. ऑर्गेन्झा साड्यासुद्धा खूप सुंदर वाटतात येलो कलरमध्ये, त्यांना खूप शायनिंग असते किंवा नेटमध्ये सुद्धा तुम्ही पिवळ्या रंगाच्या साड्या या बिंदास घालू शकतात. अजून तुम्ही याच्यावर वन पिन करू शकतात किंवा बन घालू शकतात. तुम्हाला हवे ते तुम्ही कानातले त्या कलरमध्ये सुद्धा घालू शकतात, कारण याच्यावर कोणतंही कॉम्बिनेशन सहजच मॅच होतं, म्हणून तुम्हाला जास्त शॉपिंग करण्याची सुद्धा गरज नाही आहे. ज्यांना हे कलेक्शन आवडेल त्यांनी प्लीज मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडेल त्यांनी प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका. आणि असेच मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार. आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला ऑनलाईनसुद्धा बघायला मिळणार आहे. ज्यांना हवं असेल मी लिंक नक्कीच देईल, तुम्ही चेक देखील करू शकतात. Thank you.